Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
अरे बापरे! मार्केटमध्ये आली नवी फॅशन. आता एकाच पायात घाला जीन्स. किंमत ऐकून पायाखालची जमीन हादरेल. बदलत्या काळानुसार आपल्या पेहरावातही अनेक बदल घडून आले आहेत. आता बहुतेक लोक पाश्चात्य कपडे परिधान करतात, ज्यात जीन्स हा प्रकार कॉमन झाला आहे. पुरुषांपासून स्त्रियांपर्यंत आजकाल प्रत्येकजण जीन्स परिधान करू लागले आहेत. जीन्समध्येही येत्या काळात अनेक नवनवीन बदल दिसून आले आहेत. आत्ताच्या काळात तर रिप्ड जीन्स, पेन्सिल जीन्स असे जीन्सचे एक ना अनेक वेगवेगळे प्रकार तयार झाले आहेत. मात्र सध्या मार्केटमध्ये जीन्सचा एक अनोखा प्रकार व्हायरल होत आहे, ज्याचे नाव वन लेग जीन्स म्हणजेच एका पायाची जीन्स असं आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. ही अनोखी डिझाईन एका फ्रेंच लक्झरी ब्रँडने सादर केली आहे. या जीन्सची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या जीन्सची किंमत ही जीन्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला तुमचा एका महिन्याचा पगार घालवावा लागू शकतो, कारण याची किंमत अवघे 38,330 म्हणजे $440 आहे. काही फॅशनप्रेमी याला नवीन ट्रेंड मानत आहे, तर अनेकांना फॅशनच्या जगात काय होईल याची खात्री नाही असंच वाटत आहे. सध्या हे विचित्र फॅशन ट्रेंड सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे, जे पाहून लोक आश्चर्यचकित झाले आहेत. हे फ्रेंच लक्झरी ब्रँड कॉपरीने जगासमोर आणले आहे. काही फॅशनप्रेमी याला नवीन ट्रेंड मानत आहेत, तर अनेकजण याला अव्यवहार्य देखील म्हणत आहेत. 16 दशलक्ष फॉलोअर्स असलेली टिकटॉक स्टार क्रिस्टी साराने ही जीन्स वापरून पाहिली आणि तिने इंटरनेटवरील सर्वात वादग्रस्त जीन्स म्हणून या जीन्सचं वर्णन केलं. पण तिचा नवरा डेस्मंडने हे पाहून खिल्ली उडवली आणि म्हटलं की कोणीही हे घालू शकत नाही. यानंतर सोशल मीडियावर या जीन्सवर अनेक मजेदार प्रतिक्रिया देखील आल्या आहेत. कोणीतरी म्हटलं की या जीन्स जणू कोणीतरी एक पाय बाहेर ठेवून झोपल्यासारखे दिसतात, तर कोणीतरी प्रश्न केला की हे खरोखरच ट्रेंडमध्ये आहे का?
त्याचवेळी काहींचे असे म्हणणे आहे की जेव्हा हा ट्रेंड सुरू होईल तेव्हा या जीन्स देखील सामान्य दिसू लागतील. सोशल मीडियावर लोक या जीन्सला ट्रोल करत असले तरी ही कॉपर्नी जीन्स अजूनही एक्स्ट्रा स्मॉल, स्मॉल आणि मीडियम साईजमध्ये पूर्णपणे सोल्ड आऊट झाली आहे. ज्या लोकांना ही जीन्स मिळाली नाही त्यांना आपल्या जुन्या जीन्सचा एक पाय कापून त्याला वापरायला त्यांनी सुरुवात केली आहे. या जीन्सचा व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियाच्या इंस्टाग्रामवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला कदाचित इंटरनेटवरील सर्वात वादग्रस्त जीन्स असे कॅप्शन देण्यात आले आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिले असून वेगाने आता हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आम्ही प्रेक्षकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ प्रसारित करत आहोत. या व्हिडिओबाबत आमचं मत आम्ही या माध्यमातून योग्य किंवा अयोग्य असं कोणतंही मत आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करत नसून आम्ही केवळ मनोरंजनासाठी हे व्हिडिओ प्रसारित करत आहोत. धन्यवाद.